जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, उद्या पंचवीस नोव्हेंबर आहे आणि पंचवीस नोव्हेंबरला वंचित बहुजन आघाडीचा मुंबई येथे संविधान सन्मान महासभा आहे आणि या संविधान सन्मान महासभेची महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोठी जय्यत तयारी सुरू आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून लाखो अनुयायी या सभेला येत आहेत. पिंप आम्ही आता पिंपरी चिंचवडमध्ये आहोत. पिंपरी चिंचवडमध्ये काही कार्यकर्ते आहेत, हे उद्याच्या सभेला जाणार आहेत. माझ्यासोबत आता वंचित बहुजन आघाडीचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष नितीन भाऊ गवळी आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन युवा आघाडीचे शहराध्यक्ष विनोदजी गायकवाड आहेत आणि महिला आघाडीच्या मंदाकिनी गायकवाड आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे वेगवेगळे पदाधिकारी आहेत. हे उपाध्यक्ष संतोषी जोगदंड आहेत, बापू आहेत, परत वेगवेगळ्या महिला आहेत, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आहेत. हे सर्वजण उद्याच्या महासभेची तयारी करत आहेत. मी त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की उद्या पिंपरी चिंचवड शहरातून किती बस जाणार आहेत, किती जीप जाणार आहेत आणि एकंदरीतच किती लोक या उद्याच्या महासभेला जाणार आहेत. मी नितीन गवळी यांच्याकडे जातो, ते पुणे पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे. नितीनजी, काय सांगाल तुम्ही की उद्या वंचित बहुजन आघाडीचा जो मुंबईमध्ये मोठा कार्यक्रम आहे, कशी आहे पिंपरी चिंचवडमध्ये तयारी? आज शेवटचा दिवस आहे, काय सांगाल?
सर्वात प्रथम सर्वांना जय भीम. शहरामध्ये चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. शेकडो गाड्या निघणार आहेत, बस असतील, फोर व्हीलर असतील, असं जवळजवळ आमच्याकडे शेकडो शंभर दीडशे गाड्यांचा नंबर आलेले आहेत. पूर्ण शहरातून, पूर्ण विभागातून येणार आहेत आणि महाराष्ट्राला काय भारतालाच उद्या संविधान काय याची ताकद दिसून येईल.
माझ्यासोबत महिला आघाडीच्या पण उपाध्यक्ष आहेत मंदाकिनी गायकवाड, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कशी महिलांची तयारी आहे, किती महिला निघणार आहेत, काय तयारी केली तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
प्रथमतः जय भीम. मी मंदाकिनी गायकवाड. महिलांचं सांगायचं झालं तर महिलांनी खूप जोमाने काम केलेलं आहे. आता नवनिर्वाचित आमचे अध्यक्ष जे आहेत, युवा अध्यक्ष झाले नितीन भाऊ झाले, विनोद गायकवाड झाले, यांच्या माध्यमातूनही आणि आमच्या महिला आघाडीच्या तर्फे प्रत्येक एरियामधून प्रत्येकी एरियातून पन्नास सीटरच्या बस आम्ही केलेल्या आहेत आणि बहुसंख्येने महिलांनी महिलांची ताकद दाखवायची. फक्त संविधान प्रेमी संविधान प्रेमी फक्त वेळ आला, अत्याचार झाला, अन्याय झाला तर संविधानाकडे अपेक्षा करतात की न्याय मिळाला पाहिजे. तर आता हे न होता संविधान हे खरंच भारताचं संविधान आहे आणि हे संविधान म्हणजे सगळ्यांनी जपलं पाहिजे, याच्यासाठी महिलांनी खूप ताकदीने पुढाकार घेऊन उद्या जाण्याचा निश्चय केलेला आहे.
किती महिला येतील?
जवळजवळ आमच्या महिला एक अडीचशे तीनशे महिलांचं संघटन आहे.
आता आपण युवक शहराध्यक्ष आहेत विनोदजी गायकवाड, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. विनोदजी, तुम्ही नुकतेच वंचित बहुजन आघाडीचे युवक अध्यक्ष म्हणून तुमची निवड झालेली आहे. किती युवक निघतील, काय तुमची तयारी आहे, काय सांगाल त्याबद्दल?
जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की या शहरामधून शेकडो अशा गाड्यांचं आम्ही नियोजन केलेलं आहे. प्रत्येक बत्तीस प्रभागामधून जेवढे आम्ही इच्छुक उमेदवार, जेवढे आमचे युवकांचे इच्छुक उमेदवार आहे, त्यांनी आपापली ताकद उतरवलेले तुम्हाला उद्या ते दिसणारच आहे. त्याच पद्धतीने काही आमचे रेल्वेच्या माध्यमातून असेल, रेल्वेमधनंही काही जण येणार आहेत, काही जण इतर ठिकाणी ज्यांना शक्य होणार नाही या ठिकाणी येणं, ते स्वतःच्या फोर व्हीलर घेऊन त्या ठिकाणी येणार आहेत. अशा पद्धतीने हजारोच्या संख्येने या शहरामधनं फक्त संविधानप्रेमीच नव्हे तर सगळ्या जाती धर्माचे लोक या सभेला तुम्हाला उद्या दिसतील. आणि त्या दृष्टीने गेले आठ दिवस झालं युवक अध्यक्ष असे, मी स्वतः असेल, फादरवाडीचे अध्यक्ष आमचे नितीन भाऊ गवळी असतील, महिला आघाडी असेल, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये या शहरामध्ये प्रत्येक प्रभागात जाऊन बैठका घेतलेल्या आहेत, आवाहन केलेलं आहे. मस्जिद असेल, चर्च असेल, विहार असतील, मंडळ असतील, मंदिर असतील, अशा सर्व ठिकाणी जाऊन आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि अशा हजारोच्या संख्येने उद्याच्या या संविधान सन्मान महासभेमध्ये हजारो या पिंपरी चिंचवडमधील जनसंख्या ही त्या ठिकाणी धडकणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
नितीनजी, आपण वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतल्या असतील, तुमच्यासोबत आता युवक अध्यक्ष आहेत, महिलांचे उपाध्यक्ष आहेत, वेगवेगळे पदाधिकारी आहेत. मला आकडा सांगा, लमसम म्हणजे जवळपासचा आकडा सांगा की किती लोक उद्या निघणार आहेत?
अंदाजे पंचवीस ते तीस हजारच्या दरम्यान निघू शकतील असा अंदाज आहे आमचा.
कशी तयारी?
तयारी केलेली आहे, गाड्या सगळ्या झालेल्या आहेत, सगळ्यांचा लेखाजोखा घेतलेला आहे. आताच ती नियमावलीची आमची मिटिंग होणार आहे.
ओके, आता आपण शहराध्यक्ष, युवक शहराध्यक्षांनी महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्यात, काही पदाधिकारी पण सोबत आहेत आपल्यासोबत. आता माझ्यासोबत हे आहेत वंचित बहुजन आघाडीचे शहर कार्याध्यक्ष आहेत राजेंद्र साळवे, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घ्या. फक्त की उद्याच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने काय तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत काय, किती लोक येतील, काय सांगा?
उद्या जो सन्मान सभा होणार आहे त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आदरणीय नितीन भाऊ गवळी हे नवनियुक्त अध्यक्ष झालेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला उद्याचा जो धमाका होणार आहे की संविधान प्रेमी काय असतं, पिंपरी चिंचवड शहरात काय आहे, ते उद्याच्या याच्यातून रॅलीमधून तुम्हाला समजून येईल.
काही पदाधिकारी पण आहेत, उपाध्यक्ष आहेत संतोषी जोगदंड, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घ्या की दुसऱ्यांदा हे वंचित बहुजन आघाडीचे शहराचे उपाध्यक्ष झालेले आहेत, काय तयारी आहे, कशी तयारी केली तुम्ही, तुमच्या भागातून किती लोक निघणार आहेत, काय सांगाल?
अ, खरं तर विजयजी Jagruti News चॅनलचे मी धन्यवाद व्यक्त करतो की आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात पंचवीस नोव्हेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर या ठिकाणी होत असलेल्या संविधान सन्मान महासभेचं जे आयोजन आहे त्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर प्रमुख मार्गदर्शक करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. तुम्हाला माहितीच आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये बहुसंख्येनं फुले शाहू आंबेडकरी परिवर्तनवादी विचार चळवळीचा मानणारा समाज आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या शहरामधले ऐतिहासिक असं गर्दीचं ठिकाण मानलं जातं एचे मैदान, त्या एचे मैदानावरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी लाखाच्या वर सभा घेतली होती आणि त्या ठिकाणी लाखोच्या वर समाज आला होता बाळासाहेबांना मानणारा.
ओके, नाही आता पण उद्या उद्याच्या संदर्भाने आपल्या प्रभागातून काय तयारी कशी
त्यात आमच्या आमच्या प्रभागातून जवळपास आम्ही चार बसेस केलेल्या आहेत. त्या बसेस ह्याच ठिकाणी थांबणार आहेत, ऐतिहासिक भीमसृष्टी स्मारक पिंपरी या ठिकाणी. आम्ही काल विहारामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन नागरिकांना आव्हान केलंय, अनेक जाती धर्मातील नागरिकांना आव्हान केलं की हे संविधान एका जातीपुरतं एका धर्मापुरतं मर्यादित नाहीये, हे संपूर्ण मानव जातीसाठी आहे आणि या संविधानाच्या रक्षणासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जी सभा घेत आहेत त्या सभेचा ऐतिहासिक साक्षीदार आपल्याला व्हायचं आहे आणि आपण त्यासाठी सर्वांनी यावं आणि सर्वांनी आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे. आणि आम्ही उद्या वंचित बहुजन आघाडीचे नवनियुक्त शहराध्यक्ष नितीन भाऊ गवळी यांच्या नेतृत्वात, त्याचप्रमाणे युवकांचे शहराध्यक्ष विनोद भाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे महिला आघाडी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष मंदाकिनीताई गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व इतर सर्व जाती धर्मातील समाज बांधव या ठिकाणी उद्या कार्यक्रमाला रवाना होणार आहेत.
या सगळ्या जोडीला भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा जोमाने कामाला लागलेले आहेत. माझ्यासोबत आता बापू आहेत. बापूची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की भारतीय बौद्ध महासभेची कशी तयारी आहे, काय काय केले तुम्ही, काय सांगाल?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी संविधान महासभेचा सन्मानाचा कार्यक्रमाच्या अनुषंगानं मुंबईला जो महामोर्चा महासभा ठेवलेली आहे त्यामध्ये आम्हाला आदरणीय डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या या पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीनं आमच्या जवळजवळ सदतीस शाखा आहेत आणि त्या प्रत्येक शाखेला आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्या सर्वांना त्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. प्रत्येक शाखेमधून कमीत कमी एक गाडी ही निघली पाहिजे असे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण तयारी केलेली आहे. आज आपण पाहत आहोत देशामध्ये या संविधानाची जी पायमल्ली होत आहे या पायमल्लीला खऱ्या अर्थाने जर रोखायचं असेल तर ते बाळासाहेबांच्या शिवाय कोणीही रोखू शकत नाही. हे सत्य उद्या सर्वांनाच कळणार आहे. जय भीम, जय संविधान.
आपण बघितलं असेल की <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचे पदाधिकारी, शहराध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष आणि महिला आघाडीच्या उपाध्यक्षा या सर्वांनी उद्याची कशी तयारी आहे, किती लोक निघणार आहेत हे सांगितलेलं आहे. ह्या लाईव्हच्या माध्यमातून आपण हे सगळं बघत आहात. मी शेवटचा एक प्रश्न नितीन गवळी यांना विचारणार आहे की उद्या त्यांनी कार्यकर्त्यांचं त्यांना काय आव्हान असणार आहे, म्हणजे किती वाजता कुठे थांबायचं आहे, कसं क- तयारी करणार आहेत, या संदर्भामध्ये एक शेवटचा प्रश्न माझा तुम्हाला आहे की उद्या तुम्ही जे म्हणालात की जे काही लोक निघणार आहेत त्यांची क त्यांना तुमचं काय आव्हान असणार आहे, कसे निघणार आहात, कुठे थांबणार आहेत, काय करणार आहेत?
प्रथम त्यांना हे आव्हान असेल की त्यांनी एक अकरा वाजेपर्यंत भीमसृष्टी पिंपरी या ठिकाणी जमा हो व इथून शांतता आपले एकदम बाबासाहेबाला तथागत गौतम बुद्धाला जे अनुयायी आहे शिस्तबद्ध त्या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. कोणतेही हॉर्न किंवा इतर लोकांना त्रास होईल याची काळजी घेऊन आम्ही मुंबई या ठिकाणी पोहोचणार आहे.
उद्या मी याच टीमसोबत असणार आहे आणि हे ज्यांनी जे बोललेलं आहे ते उद्या किती गाड्या येणार आहेत, किती लोक येणार आहेत, कशी तयारी आहे, उद्या सकाळपासून म्हणजे अकरा वाजल्यापासून मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.